अशी मला गाडी घ्यायची आहे. जगामध्ये एक नियम आहे, त्याला म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन, आकर्षणचा सिद्धांत. तुम्ही जसं विचार करता असं होतं, तुम्ही जसं विचार करता असं घडतं. तो मुलगा गाडी धुता होता विचार करत मला अशी गाडी घ्यायची आहे. आणि नंतर कालांतराने तो मोठा आला आणि तो म्हणतो की ज्या ज्या गाड्या धुतल्या त्या त्या गाड्या घेतल्या. आणि तो मुलगा तुमच्या समोर उभा आहे, डॉक्टर संतोष कामेरकर. आणि मग दर दोन तीन वर्षांनी गाड्या बदली करत गेलो. माझ्या आतापर्यंतच्या करिअरमध्ये मी बारा ते तेरा गाड्या घेतल्या आहेत. आता बायकोच्या वाढदिवशी अजून एक गाडी घ्यायचा विचार आहे. म्हणजे या वर्षभरात दोन गाड्या होत्या. सांगण्याचं तात्पर्य असं की आयुष्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी विचार करतो आणि जर आपण त्यासाठी परिश्रम घेतले, मेहनत केली आणि योग्य नियोजन केलं तर श्रीमंत होता येते. म्हणजे माझा स्पेशली पुस्तकांचा जो विषय आहे, माझं एक पुस्तक प्रचंड गाजलं, त्या पुस्तकाचं नाव आहे मला श्रीमंत व्हायचं आहे, तुम्ही ऐकलं असाल. अजून एक पुस्तक आहे यशाची गुरुकिल्ली. हे पुस्तक प्रत्येक रेल्वे स्टेशनला मिळायचं वीस रुपयाला. जवळजवळ दीड दोन लाख लाख त्याच्या कॉप्या गेल्या असेल, कारण वीस रुपयाला फक्त ते पुस्तक होतं. हे आजपासून पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मला श्रीमंत व्हायचं हे अजून देखील चालू आहे. आणि आता हे सोळावं पुस्तक माझं आलं आहे, चला जग जिंकूया. प्रेरणादायी पुस्तक आहे, एकाहत्तर विषय आहेत आणि खूप इफेक्टिव्ह असं याच्यात आहे. आणि त्यातून मी घडत गेलो आणि लोकांना सांगत गेलो आणि मग त्यानंतर मी बऱ्याचशा गोष्टी शिकलो. म्हणजे मी आज जे शिकवतोय हे मी स्वतः शिकलो आहे आणि लोकांच्या भाषेमध्ये वीस लाख रुपये मी खर्च केला आहे सगळं शिकायसाठी आणि माझ्या भाषेमध्ये मी गुंतवणूक केली आहे माझ्या ब्रेनसाठी, माझ्या पर्सनॅलिटीसाठी. त्यामुळे ती वीस लाख रुपये मी जे गुंतवले ते मला अनेक पटीने मिळत गेले, कारण वीस लाख रुपये गुंतवल्यानंतर आज मी जवळजवळ चाळीस पन्नास करोडचा संपत्तीचा मालक झालो. पॅसिव्ह इन्कम आहे. त्या पॅसिव्ह इन्कममुळे मला, मी घरी बसलो, मी झोपलो तरी माझं इन्कम चालू असतं. माझ्या पुस्तकातून पैसे मला मिळतात, माझं यूट्यूब चॅनल आहे, माझे व्हिडिओ आहेत, माझे प्रोग्राम आहेत, त्या यूट्यूबवरून मला मॉनिटाईज झालं आहे माझे चॅनल, त्यातून मला पैसे मिळत असतात. माझा फ्लॅट आहे त्याचं मला भाडं येतं, माझं शॉप आहे त्याचं मला भाडं येतं, माझी इन्व्हेस्टमेंट आहे, माझे शेअर आहेत, बँकांचे शेअर आहेत, मला डिव्हिडंड मिळतात. जागा आहे, जागा मी भाड्याने दिली आहे, त्याचं मला भाडं मिळतं. म्हणजे मला सांगायचं असं की पॅसिव्ह इन्कमवरती आपल्या समाजामध्ये की अनेक ठिकाणी लोकं काम करत नाहीत. म्हणजे काही लोकांकडे समुद्रात